नमस्कार मंडळी, Aamhi Aagri Koli YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कर्ली मच्छीचा आंबट आणि फ्राय. तर त्यासाठी इथे मी कर्ली मच्छी कापून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता कर्ली मच्छी किती फ्रेश आहे ती. आता ती मच्छी 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. कर्ली मच्छी धुवून झाल्यानंतर इथे मी वाटण करायला घेतलेलं आहे. वाटण करण्यासाठी आलं, लसूण, मिरची घेतलेली आहे. याचं खलबत्त्यामध्ये एक पेस्ट तयार करून घेऊया. चुलीवर एक मातीचं भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक अर्धी वाटी तेल टाकून घेऊया आणि तयार केलेली आलं, लसूण, मिरचीची पेस्ट आहे ती सुद्धा टाकून घेऊया. 1 ते 2 मिनटं थोडी लालसर होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर एक अर्धी वाटी हळद आणि 2 चमचे आगरी मसाला टाकून चांगलं सर्व एकत्र मिक्स करून घेऊया. त्यानंतर इथे मी हिरवं वाटणाची पेस्ट टाकत आहे. हिरवं वाटण कसं करायचं याची व्हिडिओ आधी अपलोड केलेली आहे. हिरवं वाटण किंवा काळं वाटण तुम्ही यामध्ये दोन्ही टाकू शकता. काळं वाटणसुद्धा कसं करायची याचीसुद्धा आपण व्हिडिओ केलेली आहे. वाटणाला थोडं तेल सुटायला लागल्यानंतर त्यामध्ये गरम पाणी घेतलेलं आहे. गरम पाणी टाकल्याने कालवणाला उकळ लवकर येईल. आणि इथे मी आंबोशीचा वापर केलेला आहे, म्हणजेच मीठ लावून सुकवलेली कैरी. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून सर्व एकत्र करून घेऊ. कालवणाला उकळ आल्यानंतर त्यामध्ये कापून घेतलेले कर्लीचे तुकडे आहेत ते सोडून द्यायचे आहेत. कर्ली मच्छीचे तुकडे कालवणात सोडल्यानंतर सर्व एकत्र करून घ्यायचं आहे आणि त्यावर झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटं चांगली वाफ येईपर्यंत कालवण शिजवून द्यायचं आहे. 15 मिनिटं झालेली आहेत, त्यावरचं झाकण काढून घेऊया. पाहू शकता कालवणाला तरीसुद्धा खूप छान आलेली आहे. त्यावर आपल्या आवडीनुसार कोथिंबीर टाकून घेऊया. तयार आहे आपलं कर्ली मच्छीचं कालवण किंवा आंबट. कर्ली मच्छीचा आंबट झालेला आहे. आता आपण करणार आहोत कर्ली रवा फ्राय. त्यासाठी इथे मी कर्ली घेतलेली आहे. त्यामध्ये वाटून घेतलेला लसूण, मिरची, आळंची पेस्ट, थोडासा आगरी मसाला, थोडी हळद, चवीनुसार मीठ, लिंबूचा रस हे सर्व एकत्र करून 10 ते 15 मिनटं मॅरिनेटसाठी कर्ली मच्छी ठेवून देऊया. कर्ली रवा फ्राय करण्यासाठी इथे मी एक पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं रवा, थोडं तांदळाचं पीठ, आगरी मसाला, हळद आणि मीठ टाकून सर्व एकत्र केलेलं असं एक मिश्रण आहे. मॅरिनेट केलेल्या कर्ली मच्छीला तयार केलेल्या रव्याचं मिश्रण आहे ते लावून घ्यायचं आहे.
कर्ली मच्छी फ्राय करण्यासाठी चुलीवर एक तवा ठेवलेला आहे. त्या तव्यामध्ये तेल टाकलेलं आहे आवडीनुसार आणि रवा लावलेल्या कर्लीचे तुकडे आहेत ते आता त्या तेलामध्ये फ्राय करून घेऊया. कर्ली मच्छीची एक बाजू कडक झाल्यानंतर साधारण 5 मिनिटांनंतर ते पलटून घेऊया, जेणेकरून दुसरी बाजूसुद्धा चांगली कुरकुरीत अशी होऊन जाईल. पाहू शकता मच्छीला कलरसुद्धा छान आलेला आहे. आगरी मसाला कसा करायचा याची व्हिडिओसुद्धा लवकरच अपलोड केली जाणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.